बांधवांनो दिसतं जय जिजाऊ. सध्या जर बघितलं तर Antarvali सराटीमध्ये अनेक समाजाचा पाठिंबा म्हणून Manoj Jarange पाटलांना भेटण्यासाठी अनेक जण येत आहेत. पण या ठिकाणी जर बघितलं, एक मागासवर्गीय तरुण गेल्या तीन दिवसापासून या Antarvali सराटीमध्ये आहे आणि Antarvali सराटीमध्ये येऊन आदरणीय Manoj Jarange patil यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ते पोहोचले. ते कुठून आले, त्यांचं नाव काय आणि आंदोलनाशी ते कसे जुळले गेले आणि या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला फायदा व्हावा का, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी बाळासाहेब सुखदेव गाडेकर, घनसावंगी तालुका, जालना जिल्हा. मी एक शिवसेना दलित आघाडी तालुका प्रमुख आहे, परंतु आदरणीय मनोजदादा Jarange पाटील यांच्या पहिल्या आंदोलनापासून आता चौथ्यांदा बसले आहेत उपोषणाला. तिथपर्यंत मी त्यांचा बिग फॅन असल्यामुळे मी त्यांच्यासोबत आहे. आदरणीय दादा दादाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये मी ह्या सराटी Antarvali ला त्यांना एक मागासवर्गीयांचा खारीचा वाटा म्हणून मी त्यांच्यासोबत असतो. सर्व समाज बांधवांना माझी नम्र विनंती आहे की इथं मागासवर्गीय समाज बहुसंख्येने येऊन दादांना आशीर्वाद देऊन दादांच्या उपोषणाला पाठिंबा देऊन जातो. माझं महाराष्ट्र सरकारला, माझं एकनाथ शिंदे साहेबांना नम्र असं आवेदन आणि एक निवेदन आहे की वेळीच जागे व्हा, कारण की हे महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून, महाराष्ट्राच्या जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, वाडी वस्ती तांड्यावरून अनेक समाज बांधव इथं येत आहे. इथं मराठा बांधवासोबत इथं आमचा दलित बांधव बी तितक्याच ताकदीने येत आहे. आदरणीय Manoj दादांना सहकार्य आणि पाठिंबा देण्यासाठी, दादाचा हा लढा यशस्वी होण्यासाठी आम आम्हाला बी असं वाटतं की दादांचा हा लढा यशस्वी व्हावा. दादा आठ तारखेपासून उपोषणाला बसले आहेत. मी आठ तारखेपासून सराटी Antarvali येथे आहे. इथं मिळेल ते काम करतो, मिळेल ते सेवा करतो. आदरणीय दादांचा चेहरा पाहण्यासाठी माझं मन उतावीळ राहतं, कारण की एक मागासवर्गीयांची ही भावना एक मराठा समाजासाठी किती आपुलकीची आहे हा बोध सर्व महाराष्ट्रात गेला पाहिजे. दुजा भाव कसलाच न ठेवता सर्व समाजाने एकत्र येऊन आपला सहकारी असणारा मराठा बांधव यांना कुठंतरी न्याय हक्क मिळवण्यासाठी, कुठंतरी एक मार्काने यांचा आमचा सहकारी असणारा समाज बांधवांचा मुलगा मुलगी एका मार्काने ते नोकरीला लागत नाहीत, त्यांना त्या मुलांना शिकवण्यासाठी आई वडील राब राब शेतामध्ये राबतात, स्वतःच्या सुखसुविधा न पुरवता त्या विद्यार्थ्यांच्या सुखसुविधा पुरवतात आणि शेवटी एका मार्काने तो विद्यार्थी नाकारला जातो नोकरीपासून. किती त्या आई वडिलाला दुःख होत असेल, कारण की ते दुःख आम्ही डोळ्यांनी, आमचे मराठा बांधव, मराठा विद्यार्थी माझ्यासोबत शिक शिक्षण घेत असताना मी डोळ्यांनी अनुभवलं आणि निश्चितच त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. का त्यांना दूर ठेवताय? त्यांच्या न्यायाची लढाई ते एकदम शांततेच्या मार्गाने लढत आहेत. महाराष्ट्र सरकार, तुम्ही वेळीच जागे व्हा.
हा चौथ्या टप्प्यातलं त्यांचं उपोषण खूप तीव्र होण्यापासून वाचवा, कारण की या टप्प्यामध्ये मराठा बांधवासोबत मुस्लिम बी आणि दलित बी अठरा पगड जातीचे समाज बांधव आदरणीय Manoj दादांच्या सोबत आहेत आणि याची निश्चितच तुम्हाला परिचिती या लोकसभेमध्ये जाणवली असेल. माझं महाराष्ट्र सरकारला नम्र असं निवेदन आहे की वेळीच जागे व्हा. आदरणीय Manoj दादा Jarange पाटील साहेबांनी एकही कण जेवलेले नाही, त्यांची तब्येत ढासळत आलेली आहे, त्यांनी पाणी पिलेले नाही, त्यांना अशक्तपणा जाणवला आहे. माझं महाराष्ट्र सरकारला असं हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे, मी माझ्या आत्म्यातून सांगतो की माझ्या सहकारी असणारा मराठा बांधव यांना आरक्षण द्या. दादा उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची तब्येत खालावली आहे, कुठेतरी सगळे सोयरेचा कायदा अंमलात आणा. तुम्ही शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी पूर्णत्वाला लढाई नेईल आणि त्या पूर्णत्वाच्या लढाईला तुम्ही जागतान आदरणीय शिंदे साहेब एक मागासवर्गीय व्यक्ती तुम्हाला आणि एक तरुण सांगतोय, ही एक मला अभिमानाची बाब आहे. पुन्हा एकदा तुम्हाला ध्यानात करून देतो, शिंदे सरकार, शिंदे साहेब, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्रातले दिग्गज नेते यांना जाणीवपूर्वक ध्यानात करून देतो की तुम्ही शपथ खाऊन सर्व साक्षीने सर्व समाज बांधवासमोर तुम्ही शपथ खाऊन म्हटलं होता की मी माझ्या मराठा बांधवांना मी आरक्षण देणार आणि तुम्हीच देऊ शकता. शिंदे साहेब, तुम्ही हा लढा कुठेतरी पूर्णत्वाला नेताल. आदरणीय दादाची तब्येत ढासळली, यावर योग्य तो योग्य ती मीटिंग घेऊन तातडीने काहीतरी निर्णय घ्या आणि एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.
नक्कीच जर बघितलं तर Manoj Jarange पाटलांच्या उपोषणाला आजचा तिसरा दिवस आहे. त्या तिसऱ्या दिवसामध्ये दादांची मागच्या उपोषणामध्ये पाहिजे तेवढी म्हणजे तिसऱ्या दिवसामध्ये एवढी प्रकृती खालावली आहे, कारण सध्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आणि या लढाईमध्ये संघर्ष योद्ध्याची तब्येत खूप महत्वाची आहे असं मराठा समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटतंय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी दलित समाजाचा आमचा बांधवही या ठिकाणी आलेला आहे, कारण महाराष्ट्रातल्या अनेक समाजाला सोबत घेऊन चालणारं हे नेतृत्व आहे. कुठे दरी निर्माण झाली ती दरी दुरावा निर्माण करण्याचं काम सुद्धा त्या या ठिकाणी Manoj Jarange पाटील करतायत आणि दादांच्या सोबत अनेक समाजाची बांधव या ठिकाणी येतात, अनेक समाज बांधव या ठिकाणी पोहोचतो आहे, दादांच्या या लढ्याला पाठिंबा देतोय. बाबा, तुम्ही कुठून आलाय, तुमचं नाव काय,
माझं नाव मारुती Patil कराळे, अहमदनगर जिल्हा, नगर तालुका पिंडी गाव माझं आहे.
किती वय आहे तुमचं?
माझं आता सध्याला चौऱ्याहत्तर पास झाले, चौऱ्याहत्तर वर्ष पास झाले माझे वय.
किती? चौऱ्याहत्तर वर्ष तुम्हाला झालेत आणि अहमदनगरवरून या ठिकाणी तुम्ही आलाय.
हो,
तुम्हाला या लढ्यामध्ये यावं एवढ्या वयामध्ये आपण घरातून उठत नाही पण इतक्या लांब तुम्ही पोहोचलाय, का असं वाटलं की आपण या Antarvali समितीला जावं?
माझ्या डोक्यात एकच ध्यास आहे तर Jarange पाटलांचा जे आंदोलन मी आजपर्यंत ऐकलं, वाचलं, एक घेऊन पाहिलं डोळ्यांनी, तर माझा असे एक भाव तयार झाला का Jarange पाटलाला मदत करायची आणि मराठा आरक्षणाला परिपूर्ण म्हणजे पाठिंबा देऊन सरकारला एकच निवेदन द्यायचं, हात जोडून सांगायचं का बुवा शिंदे साहेबांनी जे वचन दिलं, जे वाशीमध्ये ठराव झाला त्या ठरावातून जागृत राहावा आणि मराठा हा Jarange पाटलाचं आरक्षण देऊन टाकावं. आणि जर नाही दिलं तर याचा Jarange पाटलाचा फटका, त्या लाभ मागच्या लोकसभेला, आता कालच्या लोकसभेत ताजा दिलेला आहे लोकांनी. आमच्या मराठी समाज काय आहे, मराठा काय करू शकतो हे मराठीचा अनुभव तीन अनुभवला मी. आणि आता परत मराठीच्या तीन नादी लागू नये. Jarange पाटलाच्या नादाला लागले तर पुढे त्यांची विधानसभा सुद्धा अशीच गत होऊन जाईल. तर त्याची तिने माझी नोंद घ्यावा अशी मी शिंदे साहेबाला हात जोडून विनंती करून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके, बरोबर ना?
माईक बंद पडलं का? बंद पडला. चालेल. आता तुम्ही अं, मला सांगा, कुठून आलाय आणि अं, या लढ्याला कसा पाठिंबा आहे तुमचा?
आम्ही बीड जिल्ह्यातून आलेलो आहोत. माझं नाव सर्वप्रथम मी सांगतो. मी रमेश भुजंग अंगात्रे, आडस या गावातून आलेलो आहे. गेल्या तीन दिवस झालं मी Antarvali सराटी येथे बसून आहे. दादाच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी आलेलो आहे व मी जोपर्यंत उपोषण सुटत नाही तोपर्यंत हे Antarvali सोडणार नाही. तरी माझ्या मराठा बांधवांना सर्वांना विनंती आहे, जे कोणी गावाकडे राहिले असतील महाराष्ट्रातले तमाम माझ्या समाजात बांधव सर्वांनी या Antarvali सराटीकडे एक दिवस तरी येण्याचा प्रयत्न करावा. कारण आपला एक प्रत्येक माणूस एक एक महत्वाचा आहे. या ठिकाणी येऊन दादाच्या उपोषणाला पाठिंबा देणं हे अत्यंत महत्वाचं काम आहे. याच्यामुळे सर्व महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना विनंती आहे की एक दिवस का होईना या ठिकाणी यावे अशी माझी विनंती आहे. तरी राज्य सरकारला माझं एकच म्हणणं आहे की गेल्या तीन दिवसापासून मनोजदादा Jarange पाटील आमरण उपोषण करत आहेत, तरी शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही किंवा विचारपूस केली नाही. याची आम्हाला फार मोठी खंत वाटते की एक व्यक्ती एवढे मोठे लोक मागे असताना सुद्धा काही काही कारणामुळे त्यांना जाणून बुजून त्रास देत आहेत. परंतु आम्ही बी या भारतातलेच नागरिक आहोत आणि आम्हाला आम्हाला पण अधिकार आहे लोकशाहीने दिलेला, परंतु त्या लोकशाहीच्या मार्गाने जात असताना सुद्धा आम्हाला कुठंतरी हुकुमशाही जास्त दिसत आहे सरकारकडून. ते आम्हाला हुकुमशाही चालणार नाही, कारण आम्ही हुकुमशाही मोडणारे माणसं आहोत. कारण आम्ही स्वराज्य निर्माण केलेलं आहे आमच्या राजांनी, त्याच्यामुळं आम्हाला सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणं हे आमच्या रक्तातच आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणत्या जातीच्या किंवा समाजाचा आम्ही कुठेही विरोध कदाचित केलेला नाही. ज्यावेळेस इतर समाजाला पण आरक्षण मिळत असताना आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात आतापर्यंत एक कागद सुद्धा आमच्या समाजानं दिलेला नाही. मग आम्ही मराठा समाजानं ज्यावेळेस आम्ही राज्य सरकारकडे आमच्या हक्काचं आरक्षण मागत असताना आम्हाला जाणून बुजून काही राजकीय लोक आमच्या आंदोलन आमच्या मागणीच्या विरोधात भडकावत आहेत, कारण की आम्हाला आरक्षण मिळू नये असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आम्ही लोकशाही मार्गाने सातत्यानं लढू. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव सांगा एकदा, भावना माईक द्या.
मराठ्यांचे क्रांती सूर्य आणि मराठ्यांच्या आरक्षणाची पंढरी ज्या क्षेत्राला आपण म्हणतो त्या Antarvali सराटीमध्ये आम्ही जवळपास तालुक्यातून दहा पंधरा जण आलेलो आहोत गाडी करून स्वखर्चाने. जे हे आरक्षणाचा लढा हा टप्पा चालू आहे. याआधी अनेक वेळेस प्रशासनानं अतिशय निर्दयपणे लालचावलेपणानं फसवणूक मराठ्यांची केलेली आहे आणि त्यात फसवणुकीचा रोष म्हणून आज खऱ्या अर्थानं मराठा समाजाची उन्नतीता ज्या आरक्षणामुळे थांबलेली आहे आणि ज्या आरक्षणामुळे तुमच्या माझ्या लेकराबाळांच्या जीवनाचं सोनं होणार आहे, त्या जीवनाचं सोनं करण्यासाठी हा माणूस स्वतःच्या देहाचं समर्पण करण्यासाठी या ठिकाणी अमर उपोषणासाठी Manoj दादा Jarange पाटील हे बसलेले आहेत. तमाम महाराष्ट्रातील आणि माझ्या भागातील सर्व माझ्या मराठा भावांना विनंती, दादा ही जर वेळ गेली तर यानंतर आपला मराठ्याचा वाली पुन्हा कोणी उभा राहणार नाही, कारण की अशी मानसिकता या शासनामध्ये तयार होईल की अरे हे नुसतं लढतात लढतात आणि यांच्यासोबत कुणीही राहणार नाही. तुम्ही कुठले चार दोन खासदार निवडून आणलेत म्हणून हुरळून न जाता खऱ्या अर्थानं त्या खासदारांच्या पाठीचा कणा म्हणजे Manoj दादा Jarange पाटील आहेत आणि आपल्या आरक्षणाचा लढा ज्या माणसामुळं हे जिवंत ठेवलेला आहे ते Manoj दादा Jarange पाटील आहेत. आणि म्हणून या माणसाला बळ देण्यासाठी तुमचा आणि माझ्या लेकरांचं भविष्य घडवण्यासाठी आपल्याला वेळ देणं अपेक्षित आहे. आज वयोवृद्ध माणसं पण इथं हजर आहेत आणि जातीवाद केला जातीवाद केला म्हणून Manoj दादा Jarange पाटलांना बहुतांश भागामध्ये हिनवला जात आहे, त्यांना टार्गेट केलं जात आहे, त्यांच्यावर गालिच्छ पद्धतीचं बोललं जात आहे, त्या सर्व माझ्या बांधवांना विनंती, अरे आज तुम्हाला जातीवाद दिसायला लागला, याच्या आधी महाराष्ट्राचे अनेक जातीचे मुख्यमंत्री आम्ही केलेले आहेत, याच्या याच्या आधी या देशाचे पंतप्रधान अनेक जाती जमातीचे झालेले आहेत, आवाज जातीवाद केला नाही, त्यावेळेस मराठ्यांनी मतदान केलं नव्हतं का? पण ज्यावेळेस अस्तित्वाचा प्रश्न उभा राहत असतो, आम्ही जातीला विरोध नाही केला तर या सरकारच्या हीन कृतीला आम्ही विरोध केलेला आहे. जे या सरकार सत्ताधाऱ्यांची हीन कृती म्हणजे काय, तर वाशी या ठिकाणी ज्यावेळेस अखंड मराठा समुदाय उपस्थित झालेला होता, या राज्याचे प्रमुख म्हणून, या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून मुख्यमंत्री महोदय तिथे उपस्थित झाले. त्यांनी शब्द दिलेला होता की मी कसल्याही पद्धतीचं या आरक्षणाच्या बाबतीत दुजाभाव करणार नाही, कसल्याही पद्धतीची फसवणूक होणार नाही. पण मुख्यमंत्री महोदय, आखर तुम्ही केलंच काय? दोन बायकाच्या खेळासारखं काम केलंय, एकीला माहेरी पाठवायचा आणि दुसरीचा संसार थाटायचा. त्या पद्धतीनं तुम्ही देवेंद्र फडणवीसच्या ऐकण्यावर जी या आमच्या संघर्ष योद्ध्याची आज खऱ्या अर्थानं अवहेलना लावली, ही विधानसभेला तर तुम्हाला याच्यापेक्षा महागात पडणार आहे, कारण की लोकसभा तर अभी जाकी आहे, विधानसभा तुमच्यासाठी बाकी. पुन्हा जिंदगीत तुमच्या आणि तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा राजकारण करू वाटणार नाही, याच्या इतका हात हे मराठे दाखवायला मागं पुढे भविष्यात बघणार नाही. आणि म्हणून जे तुम्हाला वाटायला लागले की या संघर्ष योद्ध्याचा आपण अंत बघावा, पण ही लक्षात ठेवा, सूर्याचा कवा अंत होत नसतो, पावसाचा कवा अंत होत नसतो, भले ढग माग पुढे येते जातील. सूर्य आज जर मावळला तर उद्या नव्या दमानं उगवत असतो आणि नव्या जीवनाला, पृथ्वीला प्रकाशमान करत असतो. आमचा संघर्ष योद्धा क्रांती सूर्य हा नव्या दमानं या मराठ्यांना ज्वलंत करणार आहे. आणि म्हणून तमाम मराठ्यांनी ज्यांना वाटतंय की माझे आजोबा पंजोबा छत्रपती शिवरायांच्या काळापासून मराठा वंशाचे होते, त्या सर्व मराठ्यांनी या मराठा संघर्ष योद्ध्याला, क्रांती सूर्याला बळ देण्यासाठी इथं Antarvali sarati इथं उपस्थित राहावं एवढं मी आवाहन करतो आणि थांबतो.
आपण आपण पाहिलं की महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आव्हान करतोय की या संघर्ष योद्ध्याला Manoj Jarange पाटलांना पाठिंबा द्यावा, असं प्रत्येकाचं म्हणणं या ठिकाणी आहे. आणि आपण हे पाहतोय सध्या Antarvali सराटीतली ही सर्व दृश्य आहेत आणि तुमच्यापर्यंत हे सर्व अपडेट आपण पोहोचवत आहोत Antarvali sarati येथून. आणि याच ठिकाणी बघितलं तर संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी रमेश पाटीलही या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि जर बघितलं तर सर्व Antarvali सराटीतल्या या सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. रेकॉर्ड करू का लाईव्ह करू?
कसं पण नाही, व्हिडिओ व्हिडिओ कर, तू कर, तू तू कर, मागे देऊ.
चालू.
नाही, ह्याला देऊ.
मी पकडतो.
हा मी लाईव्ह चालू आहे, तुझ्या याच्या व्हिडिओ घेतो मी. तर चालतंय. हा घे इकडे, तुझ्या याच्या व्हिडिओ घेतो, मग पुन्हा नंतर अपलोड करतो. हे माईक Raje ला एक देऊन टाक. हे हे माहितीची माईक दे, माईक माईक घे.
केलं.
बरं झालं एक. हा
हे काय करायचं?
हे वर.
हा, बोल सुरू. आज Jarange पाटलाच्या उपोषणाचा तिसरा दिवस सुरू झालेला आहे. दोन दिवस होऊन गेले, Jarange पाटलाने अन्नाचा कणही घेतलेला नाही आणि पाण्याचा थेंबही नाही. पण आतापर्यंत सरकारकडून कुठलेच कुठलीच चौकशी करण्यात आलेली नाहीये. या ठिकाणी रमेश Patil आलेले आहेत. तर Patil, तुमचं काय मत आहे याच्यावर? सरकारने चौकशी सुद्धा केली नाहीये.
सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की Manoj Jarange patil म्हणजे आज पूर्ण शान आहे, मराठा समाजाची शान आहे, महाराष्ट्राची शान आहे. आणि यांना कुठेही थोडाफार जरी त्रास झाला तरी भविष्यामध्ये या सरकारला आणि बाकीच्या गोष्टींना भोगतावं लागेल शासनाला. कारण की बघा, आज संपूर्ण समाज एकखट्टी झालेला आहे आणि तो पूर्ण ताकदीनं Jarange पाटलाच्या पाठीमागे. ठीक आहे, आज कुठेतरी थोडीफार गर्दीवर याच्यासाठी पण शेतीचे काम चालू आहे, कोणाचे पर्सनल प्रॉब्लेम असतात काही गोष्टीमुळे. आणि चार तारखेची सर्वांची तयारी झाली होती, पण त्यानंतर ते आठ तारखेला करण्यात आलं, त्याच्यामुळे थोडंसं लोक थोडे कन्फ्युज झाले होते. पण आज Jarange पाटलाच्या पाठीमागे संपूर्ण समाज आहे, संपूर्ण स्तरातील लोक आहे आणि शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्यासोबतच राहणार आहे. ही शेवटची म्हणजे ते काळ्या दगडावरची रेष आहे.
चार तारखेला आपल्याला उपोषणाला बसायचं होतं, तेव्हा अडचणी निर्माण झाल्या.
हम्म.
त्यानंतर आठ तारीख ठरली. आठ तारखेला सुद्धा अख्खा दिवस गेला की जेणेकरून Jarange पाटील उपोषणाला बसले नाही पाहिजे, त्यांना परमिशन दिली नाही, म्हणजे कुठलंच सहकार्य नाही, नेहमी अडचणी निर्माण केल्या.
काय असतं माहिती का, जंगलामध्ये वेगवेगळे जे प्राणी असतात ते खड्डे असतात, पण वाघ नेहमी खड्डे असतो आणि वाघ कोणाचं ऐकत नसतो, त्या प्रकारचा विषय. आणि Jarange पाटील सांगेल तेच पूर्व दिशा ठरणार आहे आणि ते ठरणार आहे. आणि कोणत्याही पक्षाच्या लोकांना वाटत असेल की आमच्या पक्षामुळे हा निवडून आला, त्यांच्या पक्षामुळे निवडून आला, तर सर्वात प्रथम त्यांनी तो गैरसमज दूर करावे. जे पण उमेदवार निवडून आले असतात ना, ते फक्त Jarange पाटलामुळे आलेले, बाकीच्या कोणत्याही पक्षाचं योगदान नाहीये. मग तो कोणताही नेता असो, कोणत्याही पक्षाचा असो, मराठा समाज जो एकच दाखवली त्याचा तो विजय आहे. आणि त्याच्याबद्दल मी संपूर्ण मराठा समाजाच्या लोकांचा एक आभार मानतो की सर्वांनी एकखट्टी येऊन मतदान केलेलं आहे.
बरं, नक्कीच सर्वांनी एकत्र येऊन मतदान केलं, पण काही नेते Jarange फॅक्टर हा म्हणजे मानायला सुद्धा तयार नाही आहेत. त्यांच्या नेत्यांची वरिष्ठांची गुणगान गायला लागलेली आहे आणि त्यामध्ये काल विधान जर बघितलं वडेट्टीवारांचं की मराठ्यांना वेगळ्या म्हणजे ओबीसीतून आरक्षण न देता पुन्हा त्यांनी सूर काढायला सुरुवात केलेली आहे, तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
नाही, त्यांचं काम आहे भोगणं, त्यांचं काम आहे भोगणं असं त्यांचं, ते तेवढं त्यांचं काम करतात. Jarange पाटील सांगतील तेच पूर्वी दिशा राहणार आहे. आणि शेवटी कसं बघा, लक्षात ठेवा, त्यांना त्यांना म्हणजे अशा नेत्यांना चार चार बाबा असतात, कधी प्रत्येक अध्यक्ष, कधी वरचे अध्यक्ष, कोणत्या पण सर्वसामान्य माणसाचे एकच व्यक्ती आहे जे Jarange पाटील यांना दैवत मानलं आहे आणि सर्व आपल्या दैवताच्या पाठीमागे आहे.
बरं, संभाजीनगरची सध्याची जर जागा बघितली तर तीन नंबरचा उमेदवार एक नंबरमध्ये निवडून येताना पाहायला मिळतो, म्हणजे जे चर्चेत सुद्धा नव्हते, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे बघा, संभाजीनगरचा असा विषय आहे की तिथे सर्व जे लोकांनी जे ओबीसी असतील की सगळे असतील त्यांनी एक एकत्र मतदान केलेलं आहे आणि ती जी ते जी आहे ती म्हणतात धनशक्तीचा तो विजय आहे. ठीक आहे, हरकत नाही, तो कोणता विजय असेल त्याचा मान्यच नाही, पण त्यांनी सुद्धा तिथे जाऊन आवाज उठवला पाहिजे मराठा समाजाबद्दल. जसं की कल्याण काळे असतील, पूर्ण मराठवाडे जितके पण निवडून दिलेले आहे, फक्त Jarange पाटलामुळे आलेले आहे, त्यांनी विसरू नये आणि स्वतःचं जास्त डोकं न लावता पक्षाच्या नेत्यांचे पाय न चाटता समाजाचा विषय मांडावे, अन्यथा त्यांनाही रोडवर फिरणं मुश्किल होऊन जाईल. ज्या प्रकारे आमदारांना त्रास झाला त्या प्रकारे खासदारालाही त्रास होईल.
Jarange पाटलांच्या मागच्या उपोषणानंतर डॉक्टरांनी सांगितलं होतं की Patil तुम्हाला आता उपोषण करता येणार नाही, तुमचं शरीर तुम्हाला साथ देणार नाही, तुमच्या जीवाला धोका राहील. तरी सुद्धा Jarange पाटील यावेळेस उपोषणाला बसले, अन्न पाणी त्याग केलं.
बघा, Jarange पाटलाचं सर्वात मोठं समाजाने जरी त्यांनी मायबाप मानलेलं आहे आणि ते त्यांच्या मायबापासाठी म्हणजे ते म्हणतात ना की आई वडिलांचा आदेश त्यांच्यासाठी तो त्या प्रकारे केलेला आहे. आम्ही सुद्धा आम्हाला पण वाटत होतं की पाटलांनी उपोषण नाही करू, पण पाटलांनी जे त्यांनी बोललेले की माझ्यासाठी आई वडील वडील नाही कोणी नाही, माझ्यासाठी माझा समाजच मायबाप आहे आणि त्याच्यासाठी ते करताय, हे फार मोठी गोष्ट आहे की एवढा त्या कोणत्या व्यक्ती करू शकत नाही.
नक्कीच. आणि इथून पुढे रमेश पाटलांच्या ज्या महाराष्ट्रभर कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत होत्या, सध्या काही कॉल रेकॉर्डिंग दिसत नाहीयेत, रमेश पाटील याबद्दल काय सांगाल?
नाही, काल आहे ना, काल माझी एक दिलेली मी की यांना बोललेलो आहे की की हा कोणी जास्त उद्धव साहेबांचा असेल किंवा शरद पवारांचा असेल, शरद पवार सुद्धा बारामतीच्या बाहेर निघालेले नाहीये आणि उद्धव साहेबांचं काही योगदान नाही, संपूर्ण विजय हा Jarange पाटलाचा आहे. पण कसं असतं, काही काही प्रॉब्लेम असतात ना, त्याच्यामुळे थोडं. आणि इतक्या दिवस जे होतं की आंदोलनाचा काही विषय नव्हता, ज्यावेळेस आंदोलन होईल त्यावेळेस आपलं रेकॉर्डिंग चालू होतील, आपले व्हिडिओ चालू होतील. माझे काही पर्सनल प्रॉब्लेम असतील पण ते जास्त पब्लिक समोर शेअर नाही करू शकत.
नक्कीच तुम्ही दादांच्या सोबत आहात, दादांच्या या लढ्याला कायम तुम्ही पाठिंबा देतात आणि संभाजीनगरच्या वतीने तुम्ही काय सांगाल या लढ्यात?
माझ्या संभाजीनगरच्या वतीने एकच लोकांना सांगणे की दादाच्या पाठीमागे शेवटपर्यंत राहा. Manoj दादा हेच अशी व्यक्ती जे मराठा समाजाला आरक्षण घेऊ देऊ शकतात. या नेत्यांच्या त्या नेत्यांच्या मागे न फिरता आपला फक्त नेता आणि आपला सर्व काही Manoj Jarange पाटील आहे. मी स्वीकार केलेले आहे, सर्वांनी स्वीकार. माझ्या घरावर सुद्धा अक्षरशः तुम्ही विचारतो, घरात प्रवेश करण्याच्या पूर्वी Jarange पाटलाचा फोटो आहे, त्यांना आपण एक दैवत मानत आहे आणि शेवटपर्यंत दैवत मानणार आहे.
नक्कीच आपण ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे आदरणीय रमेश पाटील यांची संभाजीनगरवरून इथे दादा उपोषणाला
लाख
या उपोषणाच्या तिसऱ्या दिवसामध्ये आपली या ठिकाणी दादाची मुलाखत आहे.
म्हणून या.